नमस्कार, मी कवी अजय कांडर, कणकवली. दैनिक कोकणसाद हे कोकणातील जुनं वृत्तपत्र. गेल्या काही वर्षात या दैनिकाने जी भरारी घेतलेली आहे ती आनंद देणारी आहे. सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, राजकीय, शैक्षणिक अशा सगळ्या आघाड्यांवर वस्तुनिष्ठ बातम्या देणे यासाठी या दैनिकाची प्रसिद्धी आहे. गेल्या वर्षभरामध्ये साहित्यविषयक साहित्यरत्न ही मुलाखतीची मालिका चालू ठेवून कोकणातील लेखकांना एक नवं व्यासपीठ देण्याचा प्रयत्न केला. या दैनिकांच्या संपादकांचा व्यापक दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे. संपादकीय टीम आणि वार्ताहरांची निर्माण झालेली साखळी यामुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात या दैनिकाने आता तळागाळापर्यंत आपला आवाज उठवला आहे. कोकणसादच्या वर्धापन दिनाला माझ्या मनापासून शुभेच्छा.